पराडके, धडगाव तालुका, रहिवासी, जिल्हा नंदुरबार. धडगाव, विजरी, काकरपाटी, शानसेली, कोठार ते तळोदा ते नंदुरबार राष्ट्रीय मार्ग म्हणून या रस्त्याला दर्जा दिला गेलेला आहे. दोन हजार एकमध्ये स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांनी ह्या रस्त्याला तयार केलेला आहे आणि धडगाव ते तळोदा ते नंदुरबार हा रस्ता जिल्ह्याला जोडणारा रस्ता आहे. या रस्त्याचं ई टेंडर निविदा आहे, सोळा महिन्यापासून काढलेली आहे, तरी मक्तेदारांनी अद्याप काम सुरू केलेलं नाही आणि म्हणून त्या रस्त्याची एवढी दुर दैनंदिन एवढी रस्त्याची खराब झालेलं आहे आणि त्या रस्त्यावर प्रवासी जे लोक आहे त्या प्रवासी लोकांच्या दिवसामध्ये किती अपघात अस होत असेल आणि किती लोकांचा जीव जात असेल याचा कधी कोणीही अभ्यास केलेला नाही. आणि म्हणून या संदर्भात शा सार्वजनिक बांधकाम विभाग तळोदा, सार्वजनिक विभाग धडगाव यांच्याकडे आम्ही लेखी स्वरूपात वेळोवेळी आम्ही निवेदन दिलेलं आहे, तरी सध्या अद्याप त्या ठेकेदारांनी, त्या अधिकाऱ्यांनी त्या कामाला कुठल्याही पद्धतीने सुरुवात केलेली नाही. म्हणून या संदर्भात आम्ही दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी शानसेली घाटामध्ये शानसेली मातेच्या मंदिराजवळ आम्ही रस्ता रोको आंदोलन आम्ही शेकडोच्या कार्यकर्त्यांनी आम्ही करणार आहोत आणि त्या ठिकाणी ठेकेदारा ज्या एजन्सीला कामं दिलेले आहेत त्या एजन्सीला काळ्या लिस्टमध्ये ती एजन्सी टाकली पाहिजेत आणि त्या ठेकेदारावरती फौजदारी गुन्हा सुद्धा दाखल करण्यात यावा, यासाठी आम्ही सव्वीस रोजी आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहोत.